आज बनवली होती झटपट होणारी 10 मिनिटात गवारीची भाजी. माझ्या मुलीला गवार खूप आवडते. आपण ही कमी वेळेत कमी साहित्यात तयार केली होती, ते म्हणजे कुकरमध्ये. तुम्ही म्हणाल कुकरमध्ये केली तर याची चव कशी लागत असेल किंवा जास्त शिजत असेल, गाळ होत असेल, तर तसं अजिबात नाही आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरेच जण कामावरती जातात, बऱ्याच स्त्रियांना टाईम नसतो, त्यावेळेस ते झटपट अशी गवार कुकरमध्ये बनवू शकतात. चला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर गवार काळे चट्टी पडेपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. तर बरेच जण गवार भाजून बनवतात, तर बरेच जण न भाजतासुद्धा बनवतात. जसं तुम्हाला आवडत असेल तसं बनवू शकतात. तर मी नेहमी गवार भाजूनच करते, त्यामुळे ते गवार भाजून घेतली. आता कुकरमध्ये 1.5 पळी तेल टाकूया. तेल गरम झालं की पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये भरपूर सारा ठेचलेला लसूण टाकायचा आणि लसूण चांगला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा. लसूण नेहमी फोडणीमध्ये टाकला ना चांगला लाल होऊ द्यायचा, मग खमंग फोडणी बसते आणि भाज्या अप्रतिम चवीच्या होतात. पांढऱ्याच ठेवायचा नाही, छान त्याला भाजू द्यायचा. त्यावेळेसच त्याचा सर्व अर्क असतो तो फोडणीमध्ये उतरतो. लसूण परतवून घेतला की त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो टाकून घेऊया आणि थोडा वेळ परतून घेऊया. टोमॅटो थोडासा परतवून घेतला. आता याच्यामध्ये आपण गवार टाकून घेऊया. तर गवार भाजून घेतल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे ते वातड होत नाही. आणि आता ही गवार आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. तर सर्व गवार इथे मी कुकरमध्ये टाकून घेतली आणि थोड्या वेळासाठी तेलामध्ये परतूया. तर 1 मिनिटभर ही गवार मी इथे परतून घेतली आणि मस्त सुगंध येतोय फोडणीचा. आता याच्यामध्ये आपण मसाले वगैरे टाकून घेऊया. तर जे कोणी लहान मुलं तिखट खात नसतील ना, त्यांना मिठाची अशीच हळद, मीठ, थोडासा मसाला वगैरे, धना पावडर किंवा मॅगी मसाला टाकून बनवून देऊ शकतात. खूप छान होते तशीसुद्धा मिठाची गवार. तर आता इथे चवीनुसार मीठ टाकून घेतले. त्यानंतर पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेते. तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते टाकू शकतात. थोडीशी हळद टाकायची आणि थोडासा धना पावडर आणि थोडासा गरम मसाला. तर सर्व मसाले इथे मी टाकून घेतलेत. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया. आता तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही ते चटणी टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये 1.5 चमचा चटणी टाकून घेऊया. लहान मुलांसाठी बनवत असाल तर चटणीचं प्रमाण थोडंसं कमीच टाकायचं, म्हणजे खूप जास्त तिखट होणार नाही. तर ही चटणी जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी इथे 1.5 चमचा एवढी चटणी टाकून घेतली. आता परत हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ.
आता याच्यामध्ये आपल्याला जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकायचा आहे. तर कूट बारीक टाकायचा नाही, जाडसरच टाकायचा, त्यामुळे गवार खायला खूप छान लागते चवीला. तर इथे मी जाडसर शेंगदाण्यांचा कूट बनवून घेतला आहे. तर 3 चमचे जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकून घेतला. आता हे सर्व परत एकदा मिक्स करून घेऊया. बारीक शेंगदाण्यांचा कूट टाकण्यापेक्षा ना जाडसर टाकायचा. नेहमी सुक्या भाज्यांमध्ये खूप छान खायला लागतात. भाज्या कोणत्याही असू देत, चविष्ट होतात आणि खायलासुद्धा एकदम खमंग लागतात. तर सर्व चांगलं मिक्स करून घेतले. तर सगळं चांगलं परतवून घेतले. आता आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे, फक्त कुकरच्या तळाशी राहील एवढंच पाणी टाकायचं. पूर्ण गवार त्यामध्ये भिजेल एवढं पाणी नको आहे. फक्त आपल्याला इथे 2 शिट्ट्यामध्ये ही गवार भिजवून घ्यायची. तर फक्त अर्धा पेला इथे मी पाणी टाकून घेतले, जेणेकरून गवार मऊ शिजेल आणि तळाशी लागणारसुद्धा नाही. तर अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि गवार व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर हे पहा, तुम्हाला दिसत असेल फक्त अर्धा पेला एवढंच पाणी टाकून घेतले, त्यामध्ये बरोबर ही गवार आपली शिजून होते. आता याच्यावरती झाकण लावूया आणि मोठ्या गॅसवरती 2 शिट्ट्या काढूया. पहा किती मऊसूद अशी गवार शिजून तयार होते, तळाशीसुद्धा लागत नाही आणि एकदम चवीलासुद्धा खूप छान लागते. तर तुम्ही जर कधी केली नसेल कुकरमध्ये गवार तर बनवून पहा, एकदम झटपट होते. आता कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅसवरती 2 शिट्ट्या होऊ द्यायचेत आणि कुकर आपोआप थंड होऊ द्यायचा. तर इथे आपण गवार व्यवस्थित शिजवून घेतली, 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता झाकण काढून पाहूया. तर तुम्हाला गवार बघूनच समजेल की किती भारी याच्यामध्ये गवार बनते, अजिबात गाळ होत नाही किंवा कुकरला तळाशी लागत नाही, पाणीसुद्धा शिल्लक राहत नाही. तर आता आपण झाकण काढून घेतले आणि हे पहा किती व्यवस्थित हे गवार बनवले, जशी काय आपण कढईमध्ये बनवली. तर एकदम परफेक्ट असं मेजरमेंट म्हणजे पाणी वगैरे व्यवस्थित टाकून आपण हे गवार बनवून घेतले आणि एकदम भन्नाट चवीची हे गवार बनलेली. दिसायला जेवढी भारी दिसते खायलासुद्धा तेवढी छान झालेली. तर करून पहा तुम्हीसुद्धा, अगदी कमी वेळ लागतो. तर आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी. सगळे शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करूया. तर मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा मिस्टरांच्या ऑफिसमध्ये डब्याला देण्यासाठी असू देत, झटपट कमी वेळेत सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही अशी ही गवारची भाजी बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे काय होईल की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्ही पाहता येतील. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
आज बनवतोय आपण फ्लावर बटाटा भाजी. मुलांच्या टिफिनमध्ये असो किंवा मिस्टरांच्या डब्यामध्ये बनवण्यासाठी असू देत, एकदम कमी वेळेत कमी साहित्यात ही भाजी बनवून तयार होते. बऱ्याच जणांना फ्लावर बटाटा आवडत नाही, पण अशा पद्धतीने दोन्ही एकत्र बनवून पहा, खूप छान ही भाजी स्वादिष्ट चवीची बनते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर फ्लावर आणि बटाटा कट करून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाण्यामध्येच ठेवायचे. कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकून घेतले. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि पाव चमचा जिरे टाकायचे. दोन्ही चांगले फुलले की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकायचा आणि कांदासुद्धा गुलाबीसर रंगावरती परतवून घ्यायचा. आणि माझ्याकडे वेळ खूप कमी होता, त्यामुळे मी पॅकेटमधली आलं लसूणची पेस्ट वापरलेली आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर ताजी ताजी आलं लसूणची पेस्ट करून टाकायची, खूप छान त्याने स्वाद येतो भाजीला. कोणतीही भाजी असू देत, त्यामध्ये ताजी ताजी अद्रक लसूणची पेस्ट करून टाकायची, खूप म्हणजे खूप भाज्या भारी होतात. तर आता इथे एक चमचा एवढी आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. वेळ असेल तर ताजी बनवून टाका, नसेल तर मग पॅकेटमधली अशी टाकली तरी चालेल. कधी कधी असं होतं की वेळ नसतो, त्यावेळेस असे ऑप्शन्स वापरावे लागतात. तर इथे मी आलं लसूणसुद्धा थोडीशी पेस्ट याची भाजून घेते कांद्यासोबत, त्याचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत. आता हे सगळं चांगलं परतवून घेतले. आता कांदा गुलाबीसर रंगावरती भाजून झालाय. याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक कट करून टाकूया आणि थोड्या वेळासाठी परतवून घेऊया. अगदी थोडं थोडं भाजून घ्यायचं कांदा आणि टोमॅटो. नंतर बटाटा आणि फ्लावरसोबत हे शिजलं जातं, त्यामुळे जास्त परतवून घ्यायची गरज पडत नाही. तर थोड्या वेळ मी इथे कांदा आणि टोमॅटो चांगलं परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. तर पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे, थोडीशी हळद टाकायची आणि छोटा एक चमचा मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्याने सब्जी मसाला टाकून घेतला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकतात. फ्लावर बटाट्याची भाजी तिखटच छान लागते. आपण याच्यामध्ये बटाटासुद्धा वापरलेला आहे आणि बटाटा टाकल्यामुळे काय होतं की एक गोडवट अशी भाजी वाटते, त्यामुळे तिखटच फ्लावर बटाट्याची भाजी खूप छान लागते खायला. त्यामुळे थोडीशी तिखट बनवली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता चटणी. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये फ्लावर आणि बटाटा टाकून घेऊया. तर मी एकदम ताजा फ्रेश फ्लावर वापरलेला आहे, अजिबात किडलेला वगैरे निघालेला नाही, ताजा फ्रेश होता. तुमच्याकडे जर थोडासा किडलेला वगैरे निघाला, अळीजाळी निघाली तर पाण्यामध्ये उकळवून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकून आणि स्वच्छ एक दोनदा धुवून घ्यायचं, म्हणजे फ्लावर एकदम स्वच्छ होतो. फ्लावर टाकून घेतला आणि बटाटेसुद्धा मी इथे 2 मोठे कट करून घेतले, साल काढून ते टाकून घेतलेले आहे.
आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि पाणी न टाकता अगदी वाफेवरती झाकण ठेवून ही फ्लावरची भाजी शिजवून घ्यायची. लगेचच शिजली जाते, अजिबात जास्त वेळसुद्धा लागत नाही. झाकण ठेवलं आणि कमी गॅस केला ना भाज्या पटकन वाफवल्या जातात. तर सर्व चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये शिमला मिरची, गाजर, बीन्ससुद्धा टाकू शकतात. एकदम मिक्स व्हेज अशी भाजी तयार होते. मी फक्त इथे फ्लावर आणि बटाटा टाकलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे भाजी याच्यामध्ये ॲड करू शकतात. तशीसुद्धा मिक्स व्हेज भाजी खूप छान लागते. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकल्यामुळे याला अंगचं थोडंसं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. वरून अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही. तर चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती एकदम वाफेवरती हा फ्लावर बटाटा शिजवून घेऊया. तुम्हाला जर वाटलं की फ्लावर तळाशी चिकटला जातोय तर थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊ शकतात. मी ते अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे, कारण कांदा, टोमॅटो आणि मीठ वगैरे मसाले टाकल्यामुळे त्याला पाणी सुटतं. तर आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हा फ्लावर शिजवून घेऊया थोड्या वेळासाठी. तर 2-3 मिनिटांनी परत झाकण उघडून हा फ्लावर वर खाली करून घ्यायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखा चांगला शिजला जातो. तर हे पहा, झाकण ठेवल्यामुळे याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आपण मीठसुद्धा टाकून घेतले, त्यामुळे याला चांगलं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच हा फ्लावर बटाटा शिजवून घ्यायचा आहे. सगळं पाणी नंतर आटून जातं, थोडंसंच पाणी सुटतं. परत त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे, आणखीन आपण 2-3 मिनिट हा फ्लावर शिजवून घेऊया. असं एक दोनदा करून घ्यायचं फ्लावर आणि बटाटा शिजेपर्यंत. थोड्या थोड्या वेळाने परतवून घ्यायचं. तर झाकण ठेवून परत एकदा वाफ काढून घेतली. तर मी 3 वेळा झाकण ठेवून हा फ्लावर अधूनमधून हलवून घेतला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करूया. तर एकदम कमी वेळेत झटपट आपली फ्लावर बटाटा भाजी बनवून तयार आहे. तर मुलांच्या टिफिनमध्ये असो किंवा मिस्टरांच्या डब्यामध्ये असो, एकदम स्वादिष्ट चवीची फ्लावर बटाटा भाजी तयार होते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि भाज्यांमध्ये थोडीशी हळद टाकायची, रंगसुद्धा भाज्यांचा छान येतो आणि खायला खूप छान लागतात. आणि तुम्हाला सकाळी लवकर भाजी बनवायची असेल फ्लावरची तर रात्रीच फ्लावर कापून कट करून पिशवीमध्ये बांधून फ्रीजमध्ये ठेवू शकतात. म्हणजे सकाळी बनवायला आणखीनच सोपं जातं. फक्त सकाळी बटाटा कट करून टाकायचा त्याच्यामध्ये. तर झटपट आपली इथे फ्लावर बटाटा भाजी बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्ही पाहता येतील. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे.
आणि कालच आपण इन्स्टंट चिकन रस्सा कुकरमध्ये कसा बनवायचा याची रेसिपी अपलोड केली, Activepooja सर्च करून पाहू शकतात. एकदम इन्स्टंट चिकन करी आहे, बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, तर नक्की एकदा ट्राय करा. आणि अशाच आणखीन वेगवेगळ्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपी पाहण्यासाठी आपण भेटूया पुढच्या साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. आज आपण बनवतोय मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारा पिवळा बटाटा भाजी. तर अगदीच ही कमी वेळेत बटाटा भाजी तयार होते आणि मुलांनासुद्धा खूप आवडते. पुरीसोबत तर अप्रतिम लागते, पण आपण मुलांना टिफिनमध्ये चपातीसोबतसुद्धा देऊ शकतो किंवा पुरीसोबतसुद्धा देऊ शकतो. बनवायला खूप साधी सोपी आहे, तेवढीच खायला चविष्ट आहे. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर बटाटे शिजवून साल काढून घ्यायचेत आणि थोडेसे हाताने कुस्करून घ्यायचेत. तर इथे कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकून घेतले. यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडायला लागली की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे आणि मोहरी चांगली फुलले की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकायचा. खूप भाजी बनवायची असेल बटाट्याची तर 2 कांदे टाकायचे. थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आणि बटाट्याची भाजी बनवायची असेल ना तेव्हा बटाटे अगोदरच शिजवून ठेवायचे, म्हणजे पटकन 5 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते, अजिबात वेळ लागत नाही आणि भाजीसुद्धा खूप चांगली होते, चिकट चिवट अजिबात होत नाही. आणि शिजवलेल्या बटाट्याची भाजी बनवायची असेल ना, बटाटे अगोदरच शिजवून थंड होऊ द्यायचे, पाण्यात ठेवायचे नाही, ताटामध्ये काढून ठेवायचे आणि मग सोलून घ्यायचे, म्हणजे भाजी खूप चांगली बनते. तरी ते पाहू शकतात गुलाबीसर रंगावरती असा कांदा भाजून घेतलाय. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेऊया आणि तो सुद्धा थोड्या वेळासाठी परतवून घेऊया. तर कांदा खूप जास्त भाजायचा नाही, अगदी गुलाबीसर रंगावरती भाजायचा, म्हणजे बटाट्याची भाजी चांगली ओलसर बनते, एकदम ड्राय होत नाही. चवीनुसार मीठ टाकूया, पाव चमचा हळद टाकून घेऊया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि पाव चमचा सब्जी मसाला टाकूया. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकले तरी चालेल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही ही भाजी पुरीसोबतसुद्धा खाण्यासाठी बनवू शकतात, एकदम टेस्टी बनते. सर्व चांगलं परतवून घेतले, हे पहा एकदम आपलं हे मिश्रण चांगलं भाजून झाले आणि मस्त फोडणीचा सुगंध येतोय. तर कांदा टोमॅटो चांगला आपला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये शिजवून घेतलेला बटाटा टाकून घेऊया. तर इथे मी 5 ते 6 बटाटे शिजवून साल काढून हाताने असे कुस्करून घेतलेत. तुम्ही हवं तर चाकूने बारीक कट करून सुद्धा घेऊ शकतात.
आता सर्व बटाटा कांदा टोमॅटोमध्ये टाकून घेतलं आहे. आता एकजीव होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे आणि जर मोठे तुकडे असतील तर झाऱ्याने उलटण्याने तोडून घ्यायचे, मिक्स करायचे. जास्त खूप मोठे मोठे तुकडे ठेवायचे नाही, म्हणजे खाताना फिकं लागत नाही. सर्व एकसारखा बटाटा होतो आणि चवसुद्धा एकसारखी लागते. तर ते सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि अगदी 2 मिनिट याला परतवून घ्यायचं. जास्त वेळ जर असं हलवत राहिलं तर एकदम चिकट भाजी होते. तर व्यवस्थित हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले पहा. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. अगदी 5 मिनिटात हा बटाटा तयार होतो. फक्त कांदा टोमॅटो कापायलाच वेळ जातो. बटाटे एकदा शिजवून ठेवले की पटकन भाजी तयार होते. कोथिंबीर टाकून घेतली, आता मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर ही भाजी सकाळी बनवायची असेल तर रात्रीच बटाटे शिजवून ठेवले तरी चालेल, म्हणजे सकाळी तुम्ही अगदी 10 मिनिटात डबा बनवू शकतात. तर सर्व चांगलं हे मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद करून घेतला आहे आणि एकदम झटपट आपली इथे बटाट्याची सुकी भाजी बनवून तयार आहे. मुलांसाठी असो किंवा मिस्टरांच्या डब्यासाठी असो, झटपट आपला इथे पिवळा बटाटा भाजी तयार झाली आहे आणि पाहू शकतात किती छान बनली आहे. ज्यांना कोणाला बटाट्याची भाजी आवडत नाही ना, त्यांना अशी करून दिली तर ते सुद्धा आवडीने खातील, एवढी चविष्ट ही भाजी तयार होते. तर अगदी कमी वेळेत कमी साहित्यात आपण झटपट बटाटा भाजी बनवून तयार केली. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि याच्या अगोदरसुद्धा आपण वेगवेगळ्या tiffin recipe, nashta recipe भरपूर आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही पाहिलं नसेल तर Activepooja सर्च करून पाहू शकतात. आणि इथून पुढे तुम्हाला अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.